काळ दोन हजार नऊचा, ज्यावेळेस नाईन्टीजच्या मुलांच्या हातामध्ये नुकतेच बटनाचे मोबाईल आलेले, त्यामध्ये डोकोमो किंवा युनिनॉरचं कार्ड किंवा जास्तीत जास्त रिलायन्सचं कार्ड, ज्याच्यात की फुकट शंभर मेसेज दिवसाला भेटायचे, पण कदाचित ते आपल्या प्रिय व्यक्तीला बोलायला कमीच पडायचे. त्यानंतर ॲडिशनल मेसेज पॅक मारून आपल्या प्रिय व्यक्तीसोबत आपली बोलायची तहान भागवणारा आपला काळ. आणि त्याच काळामध्ये एक अजून एक गोष्ट होती जी की सर्व तरुणांमध्ये सगळ्यात जास्त लोकप्रिय होती, इव्हन मुलींमध्ये सुद्धा, ती म्हणजे मनसे. येस, दोन हजार नऊ साली राज ठाकरे हे एकदम फायर ब्रँड नेते बनले होते. निडर नेतृत्व, त्यांची भाषणशैली, मराठीचा मुद्दा, टोल यासारख्या गोष्टींमुळे ते एकदम अल्पावधीत तरुणांच्या गळ्यातलं ताईत बनले होते. की प्रत्येक शाळेत जाणाऱ्या मुलाच्या सायकलवरती किंवा कॉलेजमधल्या मुलाच्या गाडीवरती, इव्हन ऑटोपासून ते मालवाहतूक करणारे टेम्पो ट्रॅव्हलर वगैरे असतील, या सगळ्यांवरती तुम्हाला मनसेचे झेंडे चिटकवलेले दिसायचे. तर त्यांचा इतका मोठा फॅन बेस असताना सुद्धा राज ठाकरे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये कुठंच दिसत नाही का?
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
राम राम, नमस्कार मंडळी, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आज परत एकदा स्वागत आहे. मी प्रसाद पाठक आणि मी आज चालू करतोय एक नवीन सेगमेंट, रंग राजकारणाचे. या सेगमेंटमध्ये मी सगळे राजकारणाचेच व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण दोन हजार चोवीस हे फक्त निवडणुकांचं वर्ष आहे. मग भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका असतील, maharashtra मध्ये विधानसभेच्या किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, इतकंच काय तर अमेरिकेमध्ये ट्रम्प तात्याची सुद्धा निवडणूक आहे. येस, नोव्हेंबर चोवीस मध्ये तात्या आणि बायडन यांच्यामध्ये अमेरिकेत पण निवडणूक होणार आहे. म्हणजे हे दोन हजार चोवीस पूर्णपणे निवडणुकाचं वर्ष आहे. म्हणून म्हणलं चला एक सेपरेट सेगमेंटच चालू करूया. चला तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. राज ठाकरे maharashtra चा एक फायर ब्रँड नेता,
मैं झुकेगा नहीं साला.
एकदम निडर नेतृत्व, उत्तम भाषणशैली, त्यांचे मुद्दे सुद्धा एवढे सामाजिक असतात की जे कदाचितच कुठले दुसरे नेते आपल्या राजकारणामध्ये ते मुद्दे घेऊन येतात. उदाहरणार्थ marathi भाषा असेल, marathi भाषेचा अभिजात दर्जा असेल, टोलचा मुद्दा, परप्रांतीय यासारखे खूप सारे मुद्दे एकदम निडर होऊन ते जनतेपुढे मांडले. त्यामुळेच ते अल्पावधीतच maharashtra चा एक फायर ब्रँड नेता म्हणून पुढे आले. तुमच्या गावाकडे जास्त प्रमाणात अशी मुलं भेटतील की जे राज ठाकरेंना आपला नेता मानतात किंवा मनसेला आपली पार्टी मानतात. मग इतका ग्राउंड लेवलला जनसंपर्क असताना, एवढा मोठा लोकांचा सपोर्ट असताना सुद्धा राजकारणामध्ये राज ठाकरे कुठेही दिसत नाहीत, कारण त्यांचं ना लोकसभेमध्ये काही योगदान आहे किंवा मग विधानसभेमध्ये. तर नेमकं यामागचं रिझन काय? तर राज ठाकरे यांनी सुरुवातीपासूनच एकदम प्रामाणिक आणि निखळ राजकारणी बनण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांनी सामाजिक मुद्द्यांवरती राजकारण करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिलं बोलायचं झालं तर marathi भाषा, त्यांनी या marathi भाषेला आणि हिंदुत्वाला सगळ्यात महत्वाची बाजू दिली. उदाहरणार्थ की आपल्या maharashtraतल्या सगळ्या पाट्या मराठीतूनच लागल्या पाहिजेत, हा त्यांचा पहिला पॉईंट होता. दुसरा म्हणजे त्यांनी मस्जिदवरचे जे भोंगे आहेत त्यांचा आवाज कमी करण्याचा प्रयत्न केला. तर यासारखे जे काही सामाजिक मुद्दे होते त्यामध्ये त्यांनी हात घातला. दुसरा मुद्दा असा होता की टोलचा, की maharashtra मध्ये खूप सारे अनधिकृत टोल आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांनी खूप मोठं टोल आंदोलन उभं केलं. त्यांनी जवळपास साठ ते सत्तरच्या आसपास टोल नाके बंद केले. तर यासारखे प्रामाणिक मुद्दे घेऊन जर राजकारणात उतरत असेल तर कदाचित लोकांना ते पटत नाही, हे यावरून दिसून येतं. दोन हजार बारा मध्ये त्यांनी maharashtra ची ब्लू प्रिंट सुद्धा सादर केली की maharashtra कसा असावा, कुठल्या प्रकारच्या सुखसुविधा maharashtra त पाहिजे, maharashtra कुठल्या लेवलनं जायला पाहिजे, कुठल्या दिशेनं आपण चाललोय, या सगळ्यांचं त्यांनी आणलं. पण लोकांना राजकारणामध्ये या गोष्टी नको आहेत. बेसिकली त्यांना घाणेरडं rajkarn, पक्ष फोडाफोडी या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून राज ठाकरेंना कधी निवडणुकीमध्ये टिकताच आलं नाही. राज ठाकरेंचा आणखी चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परप्रांतीयांचा, की आपल्या इथं होणारं अतिक्रमण, परप्रांतीय आपल्या जमिनी बळकावतायत किंवा कोकणातली असेल, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणच्या ज्या जमिनी परप्रांतीय येऊन विकत घेत आहेत त्यावरती त्यांनी खूप वेळेस आवाज उठवायचा प्रयत्न केला. पण ज्या लोकांकडून पॉलिटिकल पार्टीजना फंड जातो त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये शक्यतो कोणी बोलायचा प्रयत्न नाही करणार. आणि राज ठाकरे मला वाटतं इथं चुकले असतील मे बी, की त्यांनी marathi लोकांसाठी आवाज उठवला आणि या लोकांच्या विरोधात बोलले, म्हणून कुठेतरी ते राजकारणात मागे आहेत, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आता जर इतिहास पाहायचा म्हणलं तर दोन हजार नऊ साली राज ठाकरे यांनी त्यांची पहिली लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला. तर त्यांनी दोन हजार नऊच्या लोकसभेमध्ये अकरा उमेदवार दिले, त्यापैकी एकही निवडून आला नाही. तर त्याच ठिकाणी त्यांनी maharashtra तून विधानसभेसाठी एकशे त्रेचाळीस उमेदवार उभे केले, त्यापैकी तेरा जागेवर त्यांचे उमेदवार निवडून आले. मग पुढची निवडणूक आली दोन हजार चौदाला, त्यावेळेस त्यांनी लोकसभेमध्ये दहा उमेदवार दिले, दहाच्या दहाचं डिपॉझिट जप्त झालं, कारण त्यावेळेस पण त्यांचा कुठलाही उमेदवार लोकसभेमध्ये विजयी होऊ शकला नाही. मनसेनं दोनशे एकोणीस उमेदवार विधानसभेसाठी उभे केले, त्यापैकी फक्त एक आमदार त्यांचा निवडून आला. त्यामुळं त्यांची लोकप्रियता कुठेतरी कमी कमी होत जाते हे या रिझल्टवरूनच लक्षात आलं की दोन हजार नऊ मध्ये त्यांचं जेवढं वजन वजन म्हणण्यापेक्षा जेवढी त्यांची लोकप्रियता होती ती कुठेतरी दोन हजार चौदा मध्ये कमी झाली होती. कारण लोकांच्या ज्या अपेक्षा राज ठाकरेकडून होत्या की ते इंडिव्हिज्युअली निवडणुका लढतील किंवा ते कुठल्याही पॉलिटिकल पक्षाचा सपोर्ट नाही घेणार आहे, ते स्वतःचाच एक स्वतःचा ब्रँड निर्माण करतात असं वाटेल, तिथंच त्यांनी दोन हजार चौदाला मोदींना पाठिंबा जाहीर केला आणि त्यावेळेसपासूनच त्यांची उतरती कळा लागली. दोन हजार एकोणीस मध्ये तर त्यांनी त्यांची निवडणूक ॲज अ विरोधी पक्षनेता म्हणून लढवल्यासारखीच लढवली. त्यांनी मोदींना चक्क विरोध केला, लावा रे तो व्हिडिओ हा एक त्यांचा टॅगलाईन सगळीकडेच प्रसिद्ध झाली. दोन हजार एकोणीसची निवडणूक त्यांनी लोकसभेचा एकही उमेदवार नसताना फक्त मोदींना विरोध करणारे निडर नेता म्हणूनच लढवल्यासारखी लढवली. तर त्यांनी मोदीच्या काही चुकीच्या निर्णयांना विरोध केला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काही ठिकाणी सभा सुद्धा घेतल्या. या सभेतून त्यांनी मोदी कुठल्या कुठल्या डिसिजन मध्ये चुकलेत हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण असं काय झालं दोन हजार चोवीस मध्ये की आता राज ठाकरे परत एकदा एवढे चर्चेत आले. तर राज ठाकरेंनी amit शहाची भेट घेतली, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेतली, devendra fadnavis यांची भेट घेतली आणि मग राहिलेलं काम मीडियानं केलंच आहे की राज ठाकरे भाजपच्या तिकिटावर लढणार, राज ठाकरे भाजपच्या चिन्हावरती लढणार किंवा राज ठाकरेंना दोन जागा, तीन जागा, नाशिकची, मुंबई दक्षिणची, अशा प्रकारच्या खूप साऱ्या चर्चा मीडियामध्ये रंगल्या. तर आता या सगळ्यांमध्ये सस्पेन्स कायम ठेवत राज ठाकरेंनी एक ट्विट केलं, ते म्हणजे की मी बोलणार
काय बोलणार?
गुढीपाडव्याच्या मेळाव्या दिवशी. तर या मेळाव्यामध्ये नेमकं राज ठाकरे म्हणले काय,
जवळपास पाच वर्षानंतर या निवडणुका होत आहेत. असं वाटतंय सभा सिमल्याला आहे.
तर त्यांनी सुरुवात करताना सगळ्यात पहिलं तर जे सरकारी डॉक्टर आणि नर्सेस आहेत त्याबद्दल वक्तव्य केलं.
जे या डॉक्टरांवरती आणि ज्या नर्सेसवरती ही निवडणुकीची जबाबदारी टाकलेली असेल तिथे त्यांनी जाऊ नये. तुम्हाला नोकरीवरनं कोण काढतं मी बघतो.
जे की सरकारी डॉक्टर आणि नर्सेस आहेत त्याबद्दल वक्तव्य केलं की हे निवडणूक आयोग जे आहे ते सरकारी डॉक्टर्सना आणि नर्सेसला निवडणुकीच्या कामासाठी बोलवत आहे. तर त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की कुठलेही डॉक्टर आणि नर्सेसनी इलेक्शन ड्युटीवर जायचं नाही, जर गेलं आणि त्यांच्यावर कारवाई झाली तर राज ठाकरे त्यांना सपोर्ट करतील. हा त्यांचा एकदम छान आणि महत्वाचा मुद्दा होता. बरोबर आहे, डॉक्टर्स आणि नर्सेसनी पेशंटची सेवा केली पाहिजे, तो एकदम व्हॅलिड मुद्दा होता. दुसरा मुद्दा, त्यांनी मीडियावरती हल्ला केला, जसं मी आता मगाशी म्हणलं त्याप्रमाणे की यांनी फक्त भेटी घेतल्या amit शहाच्या वगैरे, की तोपर्यंत मीडियाने सगळे रिपोर्ट चालू केले होते की राज ठाकरे इकडून लढणार, तिकडून लढणार, ह्या तिकिटावर, त्या चिन्हावरती, ह्या जागेवरती, त्या जागेवरती. त्यामुळे राज ठाकरेंनी मीडियाला पहिलं टार्गेट केलं की हे स्वतःच्याच बातम्या चालवत होते, यांनी मनाचंच काहीतरी केलं. तर त्यांचा असा मुद्दा होता की मी जर निवडणूक लढवणार असेल तर मी गपचूप गपचूप तर लढवणार नाही, प्रेस कॉन्फरन्स घेईल, प्रेस रिलीज करेल, ट्विटर यासारख्या गोष्टीवरती मी ते जाहीर करेल की मी इथून निवडणूक लढणार आहे. मग त्यांच्या भाषणातला तिसरा महत्वाचा मुद्दा होता की त्यांनी क्लिअर केले की मी शिवसेनेचा पक्षप्रमुख होणार नाही. त्यांनी एका वाक्यात क्लिअर केलं की जर मला पक्षप्रमुखच व्हायचं राहिलं असतं तर मी शिवसेनेपासून वेगळं होऊन माझा स्वतःचा पक्ष स्थापन नसता केला. त्यामुळे त्यांनी या सुद्धा गोष्टीला पूर्णविराम दिला, तर मी शिवसेनेचा पक्षप्रमुख होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला की भारतामध्ये सध्या सगळ्यात जास्त तरुण लोक आहेत आणि या तरुण लोकांच्या हाताला काही काम नाहीये, काही काम नाहीये म्हणून बेरोजगारी वाढते, बेरोजगारी वाढते म्हणून तर गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मोदी स्टेबल गव्हर्नमेंट जर आली तर तरुणांच्या हाताला काहीतरी काम भेटेल, त्या कामामधून तरुण पुढे जाईल, त्याच्या हाताला काहीतरी काम भेटल्यामुळे त्याची ग्रोथ होईल, गुन्हेगारी कमी होईल, म्हणून आपण मोदींनाच निवडून दिलं पाहिजे. आणि ह्या एका तत्वावरती राज ठाकरे यांनी भाजप, shivsena, शिंदेची, rashtrawadi, अजित पवारांची या पक्षांना बिनशर्त पाठिंबा द्यायचं जाहीर केलं. तर मला असं वाटतं की या एका निर्णयामुळे राज ठाकरे यांची प्रतिमा अजून कुठेतरी थोडीशी खालावली असं मला व्यक्तिगत वाटतं. का बरं तर जे लोक त्यांच्याकडे एक स्वबळावर लढण्याच्या दृष्टीने बघत होते, जी त्यांची मोठी फॅन फॉलोअर्स आहेत, त्यांना असं वाटतं की राज ठाकरे एकदम निडर नेतृत्व आहे, ते कोणाच्या पुढे झुकणार नाहीये किंवा कोणासाठी कॉम्प्रोमाइज करणार नाहीये. पण राज ठाकरेच्या या निर्णयामुळे कुठेतरी त्यांची भूमिका बदलत गेल्याचं दिसून येतंय की दोन हजार चौदाला पाठिंबा दिला, एकोणीसला विरोध केला, आता चोवीसला परत पाठिंबा देत आहेत. आता बीजेपीने या ठिकाणी सगळ्यात मोठा खेळलेला डाव म्हणजे परप्रांतीयांचा, की जर राज ठाकरे यांना युतीमध्ये डायरेक्ट घेतलं असतं किंवा राज ठाकरेंना त्यांच्याच चिन्हावरून जर निवडणूक लढवायला लावली असती तर कुठेतरी उत्तर भारतीय जे आहेत किंवा परप्रांतीयाच्या मुद्द्यावरून जे नाराज झालेले लोक आहेत, युपी, बिहार, झारखंड इथले, तर तिथं कुठेतरी भाजपला थोडंसं नुकसान झालं असतं. त्यामुळे भाजप पूर्णपणे प्रयत्न करत असेल की मनसेचा पाठिंबा बाहेरूनच मिळवायचा, कारण जर त्यांना युतीत सहभागी केलं तर मतांचं राजकारण चुकलं असतं. त्यामुळं भाजप इथं कुठंतरी यशस्वी झालं असं मला वाटतं. सो तुम्हाला राज ठाकरेच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.